नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतोय. मित्रांनो, महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, रोजचे पंधरा प्रश्न असतात जे आपल्याला प्रत्येक प्रश्न हा महत्त्वाचा असतो, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्या चालू घडामोडीसाठी महत्त्वाचा असतो. आपण सुरुवात करूया मित्रांनो आजचा आजचा प्रश्न. आज तारीख आहे मित्रांनो एकतीस ऑगस्ट. एकतीस ऑगस्ट हे महत्वाचा पहिला प्रश्न आपण पाहतोय. भारताच्या दुसऱ्या सातशे मेगावॅट स्वदेशी अणुभट्टीचे काम कोणत्या राज्यात सुरू झाले आहे? तर उत्तर आहे गुजरात. मित्रांनो, गुजरातमध्ये सेकंड स्वदेशी अणुभट्टी सुरू झाली, लक्षात ठेवा. सेकंड स्थित अणुभट्टी स्टार्ट झालेली आहे गुजरातमध्ये. दुसरा प्रश्न मित्रांनो, कोणत्या देशाचा गोलरक्षक मॅन्युअल न्यूअरने अलीकडेच आंतरराष्ट्रीय फुटबॉलमधून निवृत्त घेतली आहे? तो मित्रांनो जर्मनी देशाचा आहे. कुठल्या देशाचा मित्रांनो? जर्मनी देशाचा आहे, लक्षात ठेवा. जर्मन देशाचा व्यक्तिमत्व आहे, ठीक आहे, खेळाडू आहे. पुढे नेक्स्ट, अलीकडे एडीबी, एडीबी म्हणजे काय मित्रांनो? आशिया डेव्हलपमेंट बँक है ना, आरोग्य सेवेला चालना देण्यासाठी कोणत्या राज्याला पाचशे दशलक्ष डॉलरचे कर्ज देण्याचा दावा केला? तर उत्तर आहे महाराष्ट्र राज्याला. लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्याला त्यांनी देण्याचा दावा केला, लक्षात ठेवा. आशियाई विकास बँक आरोग्यासाठी कर्ज देण्याचं काम आरोग्यासाठी आशियाई विकास बँकेने पाचशे पाचशे दशलक्ष डॉलर देण्याचं काम केलेलं आहे, आपल्याला माहित असावं मित्रांनो, ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा, भारतीय सैन्यासाठी युएस स्थित S I G seven one six किती रायफलची ऑर्डर दिली आहे? तर उत्तर आहे त्र्याहत्तर हजार ची ऑर्डर दिलेली आहे. मित्रांनो, युएस स्थित जे आहे, युएस स्थित एस आय जी है ना, एस आय जी लक्षात ठेवा. आणि आणखी एक नाही, से यू आर आहे ना, ही जी कंपनी आहे ह्याने आपल्याला त्र्याहत्तर हजार रायफलची अतिरिक्त ऑर्डर दिली आपण आणि ती आपल्याला पूर्ण करणार आहे. आणि ऍक्च्युली रायफल जर पाहायला गेलं seven point sixty two into, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, फिफ्टी वन एम एम ची फिफ्टी वन एम एम ची असॉल्ट रायफल आहे, असॉल्ट रायफल आहे, लक्षात ठेवा. ही रायफल आपल्याला मिळणार आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं एक लाख पंचेचाळीस हजार पाचशे रायफल आपण घेतलेले आहेत, त्यापैकी आणखी त्र्याहत्तर हजार आपल्याला रायफल मिळणार आहे. रायफल खास करून ज्या आपल्या लक्षात ठेवायची गोष्ट, आपले सैनिक जे आहेत, भारतीय पायदळ जे आहेत, भारतीय पायदळ जे सैनिक आहे, या पायदळ सैनिकांसाठी खास करून ही रायफल आपण परिपूर्ण शस्त्रयुक्त म्हणजे आपण काय म्हणतो त्याला शस्त्राचे आधुनिकीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण हे संपूर्णपणे काम करत आहोत, है ना. ऍक्च्युली पाहायला गेलं रशिया सोबत जो आपण एक रायफल बघितली घेतलेली आपण, ते A K three two zero three याच अनुषंगाने याच लेवलची ही सुद्धा ती रायफल आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाने किती औद्योगिक स्मार्ट शहरे उभारण्यास मंजुरी दिली आहे? मित्रांनो बारा शहरांना मंजुरी दिली आहे. मित्रांनो अठ्ठावीस हजार सहाशे दोन कोटी खर्च होणार आहेत आणि टोटल नऊ राज्यातील नऊ राज्यातील बारा शहरांना आपण काय करतोय, लक्षात ठेवा, स्मार्ट सिटी नाही आहे का, शब्द कोणता आहे, औद्योगिक स्मार्ट शहर आहे, है ना, इंडस्ट्रियल स्मार्ट शहर आहे, इंडस्ट्रियल स्मार्ट सिटी लक्षात ठेवायची गोष्ट आहे. पॉइंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, पॉइंट खूप महत्वाचा आहे. नऊ राज्यांमधले बारा औद्योगिक शहर कोणते आहेत? पहिला आहे सर युके, उत्तराखंडाचा खुरपिया, हे पहिला आहे लक्षात ठेवा, आहे की नाही, पहिला आहे लक्षात ठेवा. सेकंड कुठलं आहे सर? पंजाब मधलं, कुठलं? पंजाब मधलं पटियाला, पटियाला लक्षात ठेवा का, पटियाला आणि राजपूर, राजपुरा लक्षात ठेवा. की झाले दोन राज्यातले तीन शहर आहे ना. मग केरळ मधलं कुठलं आहे? पल्लक्कड, पल्लक्कड हे शहर आहे. झाले किती? तीन राज्यातील चार शहरे झाले, लक्षात असू दे. मग युपी मधलं कुठलं आहे? आग्रा आणि प्रयागराज, आग्रा आणि प्रयागराज लक्षात ठेवा. किती झाले? एक दोन तीन चार पाच छे झाले. ठीक आहे, नेक्स्ट आहे बिहार मधलं गया, बिहार मधलं कुठलं मित्रांनो? गया लक्षात ठेवा, गया लक्षात ठेवा. ठीक आहे, तेलंगणामधलं झाकीराबाद, तेलंगणामधलं झाकीराबाद, हो ना, झाकीराबाद लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि आंध्र प्रदेशमधलं एपी मधलं लक्षात ठेवा, आंध्र प्रदेशातलं लक्षात ठेवा ओरवाकल, ओरवाकल है ना, हे गाव आहे, लक्षात असू दे आपल्याला. ठीक आहे, आणि कोपाती, कोपाती लक्षात असू दे आपल्याला. ठीक आहे, आणि आणि राजस्थानचं जोधपूर लक्षात ठेवा, जोधपूर. बघा सगळे पॉइंट कव्हर करतोय है ना. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा है ना. राज्य किती? एक दोन तीन चार पाच छे सात आठ राज्य झाले आणि अकरा काय झाले? शहरे झाले मित्रांनो. मग राहिलं कोणतं मित्रांनो? महाराष्ट्र राज्य. मग महाराष्ट्र राज्य म्हणजे कुठलं सर? दिघी है ना, म्हणजे महाराष्ट्र राज्य सुद्धा आहे लक्षात ठेवा, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. म्हणजे नऊ राज्यातील बारा औद्योगिक स्मार्ट शहरे घोषित केले अश्विनी वैष्णव यांनी घोषित केले. ठीक आहे, चलो पुढे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नुकतेच अंडर ट्वेंटी सॅफ फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद कोण जिंकले? तर उत्तर आहे बांगलादेश देशाने जिंकले. मित्रांनो, ही सॅफ स्पर्धा नेपाळमध्ये झाली. कुठं? नेपाळमध्ये झाली. अठ्ठावीस ऑगस्टला याचा समारोप झाला, लक्षात ठेवा. नेपाळमध्ये झाली आणि विजेता होता बांगलादेश आणि उपविजेता होता मित्रांनो नेपाळ देश होता. लक्षात असू द्या आपल्याला, ठीक आहे. ही सहावी सॅफ आशिया स्पर्धा होती. अंडर लक्षात ठेवायची गोष्ट आहे ट्वेंटी मधली है ना, अंडर वीस मधली होती, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो, ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो नेक्स्ट आहे, ऑगस्ट चोवीस मध्ये भारताची दुसरी आण्विक पाणबुडी अरिघाट कोठून नौदलात सामील करण्यात आली? तर उत्तर आहे विशाखापट्टणम मधून सामील करण्यात आलेली आहे. अरिघाट I think so मी चार पाच दिवसा अगोदर घेतलेला पॉईंट आहे, परिपूर्ण परफेक्ट पॉईंट आहे, तो सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, ठीक आहे. पुढचा पॉईंट, कोणत्या राज्य सरकारने महिलांच्या लग्नाचे वय कमीत कमी एकवीस वर्ष असावे असे ठरवले आहे? त्यांचं टार्गेट आहे की बालविवाह आपल्या राज्यामध्ये बंदी व्हावी, असं पहिलं असं राज्य आहे हिमाचल प्रदेशने एकवीस वर्ष केलेलं आहे, म्हणजे अठरा वरून एकवीस वर्ष केलंय. सत्तावीस ऑगस्टला मंजुरी मिळाली, त्या राज्याने मंजुरी दिलेली आहे, है ना. मग कोणता कायदा पास झाला? बाल विवाह प्रतिबंध कायदा दोन हजार चोवीस, दोन हजार चोवीस लक्षात ठेवा, हा मंजूर झाला आहे की नाही. मग मंजूर झाल्यानंतर थोडासा पॉइंट महत्वाचे मित्रांनो, हिमाचलचे राज्यपाल कोण आहे मित्रांनो? शिवप्रताप. राज्यपाल कोण आहे? शिवप्रताप, लक्षात ठेवा, आहे ना. मग प्रश्न असा आला, मुख्यमंत्री कोण आहे? म्हणजे सुखवीर सुखू आहे ना, सुखवीर दिन दिंग सुखवर दिन है ना, सुखविंदर सिंग सुखू लक्षात ठेवा, है ना, सुखू लक्षात ठेवा, आहे की नाही. मग हे बघा, राज्यपाल झाले, मुख्यमंत्री झाले, मग ज्यांनी कायदा केला त्याचं पण नाव माहित पाहिजे. म्हणजे कायदा कोण करतं, कायद्यामध्ये कोण म्हणजे कोणतं मंत्रालय? सामाजिक न्याय मंत्रालय, सगळ्यांना माहिती आहे. मग सामाजिक न्याय मंत्री कोण होते? धनी, लक्षात ठेवा. नाव काय? धनी, शॉर्टकट धनी राम, लक्षात ठेवा. काय पण विचारतो आपल्याला उत्तर आलं पाहिजे, प्रत्येक गोष्ट माहित असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे, रेल्वे बोर्डाचे पहिले दलित सीईओ कोण आहेत, है ना. आता बघा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की बाबा आता सीईओ कोण झाले सर? सतीश कुमार झाले, सगळ्यांना माहिती. रेल्वे बोर्डाचे सीईओ कोण झाले? सतीश कुमार झाले. पण प्रश्न असा आहे की पहिले दलित सीईओ कोण आहेत, है की नाही? ऍक्च्युअली मित्रांनो सतीश कुमार हेच पहिले दलित सीईओ आहेत, लक्षात ठेवा. हे सुद्धा पॉईंट माहिती पाहिजे आपल्याला. आणि त्यांची कारभार एक सप्टेंबर पासून सांभाळणार आहेत, है ना. मग एक सप्टेंबर कोण आहे मित्रांनो? जया वर्मा सिन्हा आहेत. जया वर्मा सिन्हा एक सप्टेंबर पर्यंत. आणि एक सप्टेंबर पासून कोण सांभाळणार आहे मित्रांनो? की लक्षात ठेवा की की कोण? सतीश कुमार, म्हणजे परवापासूनच सांभाळणार, लक्षात ठेवा. मग रेल्वे बद्दल त्यांना काय सांगता येईल की हा ना चौतीस वर्षाचा अनुभव, एकोणीशे शहाऐंशी ची त्यांची बॅच आहे.
हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे. आणि खास करून रेल्वेबद्दल, रेल्वे बोर्डचं मुख्यालय कुठे आहे सर? नवी दिल्लीमध्ये. मित्रांनो कुठे आहे? नवी दिल्लीमध्ये आहे. आणि रेल्वे मंत्री कोण आहे मित्रांनो सध्या? माहित पाहिजे ना आपल्याला, अश्विनी वैष्णव आहेत, लक्षात ठेवा, है ना. आणि आणि आणखी एक काय सांगता येईल सर की रेल्वे म्हणजे पहिल्या महिला सुद्धा कोण झाल्यात? जया वर्मा सिन्हा आहेत, लक्षात ठेवा. हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. मग पहिली रेल्वे केव्हा धावली सगळ्यांना माहिती, सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न, मुंबई ते ठाणे अंतर चौतीस किलोमीटर होतं, लक्षात ठेवा. मग ठाण्याच्या पुढे का नाही गेली? पारसिक डोंगर मध्ये होतं, लॉजिक आहे, हाय की नाही. आणि त्यात तीन हे होते इंजिन होते, सिंध साहिब सुलतान, आणि त्या रेल्वेचं नाव होतं ब्लॅक ब्युटी एक्सप्रेस, है ना. आणि जगात सर्वात उंचावरील पूल कुठला आहे? चिनाब पूल आहे, लक्षात ठेवा. आणि सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म कुठे मित्रांनो? लांब प्लॅटफॉर्म जर पाहायला गेला माहित पाहिजे हुबळी आहे. कुठला आहे? हुबळी, कर्नाटकामधलं कोणतं मित्रांनो? हुबळी आहे, लक्षात ठेवा. दीड किलोमीटर आसपास आहे. आणि फर्स्ट वंदे भारत एक्सप्रेस केव्हा सुरू झाली हे सुद्धा माहिती पाहिजे, पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. आणि ती कुठून कुठून? वाराणसी पासून ते दिल्ली पर्यंत, आहे ना. सगळे पॉइंट कव्हर करून टाकायचे, विषय संपला मित्रांनो, ठीक आहे. पुढचा पॉइंट मित्रांनो, पॅरा पॅरिस है ना, पॅरा पॅरिस ऑलिम्पिक चोवीस अठ्ठावीस ऑगस्ट रोजी पॅरिस मधील कोणत्या स्टेडियमवर उद्घाटन झाले, है ना, हे सुद्धा माहिती पाहिजे, लक्षात ठेवा. आपण जर पाहायला गेलं कितवं होतं पॅरिस, आता सध्या कितवं आहे, हे सतरावे, लक्षात ठेवा. सतरावे पॅरा पॅरिस ऑलिम्पिक आहे, लक्षात ठेवा, जे अठ्ठावीस ऑगस्ट पासून ते लक्षात ठेवा आठ सप्टेंबर पर्यंत होणार आहे. आणि ह्याचं उद्घाटन झालं कुठे मित्रांनो? प्लेस the law है ना, कॅनकॉर्ड, लक्षात ठेवा, याचं उद्घाटन झालं. आणि याचा समारोप जो आहे ना, समारोप जर पाहायला गेला तो कुठे होणार आहे? स्टेट डी फ्रान्स मध्ये होणार आहे. दोन्ही पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. याची सुरुवात केव्हा झाली? मे एकोणीसशे साठ मध्ये पहिलं पॅरा पॅरिस ऑलिम्पिक खेळलं गेलं, पॅरा ऑलिम्पिक खेळलं गेलं रोम इटलीमध्ये. कुठं? रोम इटलीमध्ये खेळलं गेलं. मित्रांनो हे सगळे पॉईंट आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, ठीक आहे. मग ठीक आहे, ऍक्च्युली पाहायला गेलं आपण कहाल आपल्याला, ठीक आहे. मग आता सध्या दोन हजार चोवीस ब्रीद वाक्य कोणतं आहे हो, हे सुद्धा पाहिजे, ओपन गेम्स वाईड, लक्षात ठेवा, है ना. Open wide, sorry games open wide आहे, सॉरी, ठीक आहे, गेम्स ओपन वाईड आहे, है ना, ओप है ना, ठीक आहे, लक्षात ठेवा. मग याचं शुभंकर काय, हे पण म्हणजे फिगरे काय फिगरे लक्षात ठेवा. फिगरे हे काय आहे? त्याचं शुभ काय फ्रीगे, फ्रीगे लक्षात ठेवायची गोष्ट काय शुभंकर आहे. एकूण खेळाडू जर पाहायला गेले चार हजार चारशे चार हजार चारशे त्रेसष्ट खेळाडू आहेत. पदके किती आहेत मित्रांनो? टोटल पाचशे एकोणपन्नास पदके आहेत, लक्षात ठेवा. आणि खेळाचे प्रकार किती आहेत? बावीस आहेत. मग भारतीय खेळाडू किती सहभागी आहेत? या, या सर्वात जास्त आहेत, लक्षात ठेवा. सर्वात जास्त भारतीय खेळाडू टोटल किती? चौऱ्याऐंशी. त्यापैकी महिला किती आहेत सर? बत्तीस महिला आहेत, लक्षात ठेवा. हे सुद्धा माहित पाहिजे आपल्याला, ठीक आहे. आणि याचं पार्टनर कोण आहे? भारतीय भारतीय टीमचा ॲक्सेसिबिलिटी पार्टनर कोण आहे? स्वय एनजीओ आहे, लक्षात ठेवा. स्वय एनजीओ आहे, स्वय एनजीओ आहे, लक्षात ठेवा, आहे की नाही? ठीक आहे. आणि आणखी एक पुरुष ध्वजवाहक कोण आहे भारताचा? सुमित अंतिल, लक्षात ठेवा, आहे ना, सुमित अंतिल लक्षात ठेवा. आणि महिला ध्वजवाहक कोण आहे? भाग्यश्री जाधव आहे, है ना. लास्ट टाइम शेफ डी मिशन मी घेतले सत्यप्रकाश संगवान, है ना. शेफ डी मिशन कोण आहे? है ना, शेफ डी मिशन कोण आहे? सत्यप्रकाश सांगवान. हे सुद्धा माहिती पाहिजे आपल्याला, ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, पॅरा ऑलिम्पिक गेम्स मध्ये भारताचे ट्रॅक इव्हेंट मधील पहिले पदक कोणी पटकावले? अरे बापरे, आहे ना, आपल्याला आपल्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे की पॅरा ऑलिम्पिक मध्ये ट्रॅक इव्हेंट मध्ये आपल्याला एकदा पण पदक नाही भेटलं मित्रांनो, पण आपल्या प्रीती पाल ताईने खूप मोठं काम केले, जे शंभर मीटर मध्ये आपल्याला पदक मिळवून दिलं. कांस्य पदक मिळालं, पण आपल्याला पहिल्यांदा ह्या ताईने प्रीती पालने आपल्याला पहिल्यांदा टप्पा पार केला. आणि तिने लक्षात ठेवा हंड्रेड मीटर स्पर्धेत, कुठं हंड्रेड मीटर स्पर्धेमध्ये तिने कमवलेले, लक्षात ठेवा. चौदा पॉईंट एकवीस सेकंदामध्ये तिने आपलं पदक कमवले, लक्षात ठेवा, कांस्य पदक कमवले. हे सुद्धा आपल्याला एक विजयाची बाब आहे. की प्रत्यक्ष हा क्षण आपल्यासाठी ट्रॅक इव्हेंट मधला देशातला पहिला पदकाचं प्रतिनिधित्व करतो. पेपरला खूप सुंदर प्रश्न येईल का ट्रॅक इव्हेंट मध्ये, लक्षात ठेवा, आहे की नाही. ट्रॅक इव्हेंट मध्ये पहिल्यांदा आम्हाला पदक मिळालं तर त्यांचं नाव काय आहे? प्रीती पाल, लक्षात ठेवा. प्रीती पाल यांनी आपल्याला पदक कमवून दिलंय, ठीक आहे. चलो पुढे जाऊया मित्रांनो. पॅरिस पॅरा, पॅरा पाहिजे ना का, ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारताने भारताचे पहिले सुवर्ण पदक कोणत्या क्रीडापटूने जिंकले आहे हा का किंवा पटकावले आहे? ठीक आहे, समजून घ्या. उत्तर आहे प्रीतीपाल, अवनी लेखरा, नरवाल आणि मोना अगरवाल. ठीक आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं अवनी लेखरा लेखरा यांनी गोल्ड मेडल कमवून दिलंय टेन मीटर एअर रायफल मध्ये. टेन मीटर एअर रायफल मध्ये अवनी लेखरा यांनी गोल्ड मेडल मिळवून दिले, लक्षात ठेवा, टेन मीटर एअर रायफल मध्ये. आणि त्याच स्पर्धेमध्ये मोना अगरवालने कांस्य पदक कमवलंय. कुठलं? कांस्य पदक कमवलंय हे सुद्धा. आणि मनीष नरवाल जे आहेत, नरवाल हा का, यांचं नाव मनीष आहे, लक्षात ठेवा.
गेल्या वेळेस टोकियोमध्ये त्यांनी लक्षात ठेवा गोल्ड मेडल दिलं होतं आणि या यावेळेस त्यांना रौप्य पदक मिळालंय. काय मिळालंय? सिल्वर मेडल मिळालंय. किती? सिल्वर. म्हणजे भारताला आतापर्यंत चार पदकं मिळाले. एक कुठलं मिळालं? गोल्ड. एक कुठलं भेटलं मित्रांनो? सेकंड कुठलं भेटलं? सिल्वर. लक्षात ठेवा, सिल्वर लक्षात ठेवा. आणि दोन आपल्याला काय भेटले? दोन रौप्य पदक भेटले. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. म्हणजे असे सगळे पण माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण कोणत्या राज्य सरकारला हजार कोटीचा दंड ठोठवला आहे? आहे की नाही? पंजाब सरकारला हजार कोटीचा दंड ठोठवला आहे. कारण कायदेशीर जबाबदारी असताना राज्य घन आणि द्रव्य जे व्यवस्थापन वारंवार अपयशी ठरते, त्यासाठी लक्षात ठेवा प्रदूषण नियंत्रण मंडळाने हा दंड ठोठवलेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि या कायदा जर पाहिला गेला, घन कचरा घन कचरा व्यवस्थापन जो कायदा आहे ना मित्रांनो, तो दोन हजार सोळाचा आहे, लक्षात ठेवा. आणि आणखी एक कायदा आहे, पर्यावरणाचा जो कायदा आहे ना, पर्यावरण संरक्षण अधिनियम आहे ना, एकोणीसशे शहाऐंशी अंतर्गत, या दोन कायद्याअंतर्गत त्यांना हा कठोर कठोर तो जो काय आहे दंड ठोठवलेला आहे. ठीक आहे, पंजाब. पुढचा प्रश्न मित्रांनो, हा कालचा लडाख केंद्रशासित प्रदेशात सध्या किती जिल्हे आहेत? मित्रांनो मूळ दोन होते, आता पाच वाढले, एकूण झाले किती? सात. लक्षात असू दे किती होत आहे, सात, लक्षात ठेवा. आणि नेक्स्ट आजचा प्रश्न, बहुचर्चित विरूपाक्ष मंदिर कोणत्या राज्यात आहे? आपल्याला उत्तर सांगायचं, लक्षात ठेवा, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. आणि मित्रांनो सर्वच्या सर्व प्रश्न मी घेण्याचं काम केले, जे प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाच्या ताकदीचा आहे मित्रांनो, आणि सगळे प्रश्न आपण उपयुक्त असे घेतलेले आहेत. आज आपण इथेच थांबू मित्रांनो, उद्या आपण नक्की याच वेळेस याच टायमाला भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.